तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, अडीच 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 लाखाच्या संदर्भात जी चर्चा
पाचशे रुपयाच्या संदर्भात चर्चा आहे, ती काही खरी आहे का
हा,
सुरू आहे, अडीच लाखाच्या आतल्या ज्या बहिणी
काय?
कुठल्या अडीच लाख?
आहेत, अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना, असं काही सुरू आहे का?
तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून ह्या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
काही पाचशे रुपये संदर्भात चर्चा सुरू आहे, काही पंधराशे काय लाडकी बहिणीच्या संदर्भात.
पण आता किती?
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीने.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी एक लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला लाडक्या बहिणीचा ज्या महिन्याला हप्ता येतो त्या हप्त्याचं दहाव्या हप्त्याचं वितरण तुम्हाला लवकरच होणार आहे आणि या हप्त्याचं वितरण कुठल्या तारखेला होणार आहे आणि कुठल्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक खूप चांगली बातमी आलेली आहे आणि त्यासाठी सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने सरकारने सुरू केलेली आहे आणि या योजनेतून लवकरच महिलांच्या खात्यामध्ये दहावा हप्ता म्हणजेच दहाव्या वेळचा पैसा देण्यात येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना थोडीशी आर्थिक मदत देणे, जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. आतापर्यंत नऊ वेळा महिलांच्या खात्यामध्ये पैसे गेले आहेत.
आता दहावे पैसे एप्रिल महिन्यात मिळणार आहेत आणि याची तारीख तर तुम्हाला शेवटपर्यंत मी सांगणार आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना म्हणजे काय? तर ही योजना सरकारने खास महिलांसाठी सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत अठरा ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपये मिळतात. हे पैसे थेट बँक खात्यात जमा होतात. पुढे चाल जाऊन हे पैसे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार सरकार करत आहे. आणि यासाठी जे शासनाचे फायदे, महिले महिलांसाठीचे फायदे, महिलांना आर्थिक मदत मिळणे, त्या आत्मनिर्भर बनतात, समाजात महिलांचा आदर वाढतो. आजपर्यंत या योजनेत दोन पॉईंट एक्केचाळीस कोटीपेक्षा जास्त महिलांनी नोंदणी केली आहे. आणि दहावा हप्ता कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, दहावा हप्त्याचं वितरण राज्य सरकारने सांगितले आहे की पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान हे पैसे बँक खात्यात जमा होणार आहेत. आणि पण हे शक्य होईल जर तुमचे बँक खाते डी बी टी सिस्टीममध्ये जोडलेले असेल. तर मित्रांनो, तुमचं आधारला बँकेला आधार कार्ड लिंक जर असेल, तुमचा आधार डी बी टी जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला या हप्त्याचं वितरण शंभर टक्के होणार आहे. जर तुमचं आधार डी बी टी जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन बँकेशी संपर्क साधून Aadhaar N C P L Aadhaar link म्हणजेच आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे. काही महिलांना पैसे उशिरा मिळतात, याचं कारणही हेच आहे. तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने ही, ही पुढील रक्कम मिळेल अशी सरकारची ग्वाही आहे. आणि त्यानंतर याची यासाठी तुम्ही आधार डी बी टी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, मागचे हप्ते न मिळालेल्यांसाठी खुशखबर ही आहे. त्यासाठी महिलांना आठवा आणि नववा हप्ता मिळाला नाही अशा महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यांना आता दहाव्या हप्त्यासोबत बरोबर साडेचार हजार रुपयांचा एकत्रित रक्कम मिळणार आहे. त्यामुळे या महिलांसाठी पैसे चुकले नाही याची काळजी लाभार्थ्यांनी करू नये असं सरकार एकत्रितपणे पैसे देणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझं नाव यादीत आहे का कसं पाहायचं? तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं नाव यादीमध्ये जर पाहायचं असेल तर तुम्हाला खालील H T T P Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पर्यायावरती येऊन अर्जदाराला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन मेड अर्लर वर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटस तपासा. स्टेटसमध्ये अप्रुव्हल असते, तुमचे नाव यादीत आहे.
का नाही ते समजेल आणि हप्ता मिळाला का ते कसं पाहायचं. तर मित्रांनो, पुन्हा या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला नंतर भुगतान स्थिती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर हप्ता मिळण्याची तारीख आणि तुम्हाला याची माहिती पूर्णपणे तुम्हाला इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कुठल्या महिला पात्र आहेत? तर यासाठी रहिवासी महिला महाराष्ट्र रहिवासी असावी. त्यानंतर त्यांचं वय पासष्ट वयापर्यंत आणि अठरा ते पासष्ट वयोमर्यादा असणं आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्न सर्टिफिकेट तुमचं अडीच लाखापेक्षा कमी असावं. त्यानंतर घरची स्थिती, कुटुंबाची कुटुंबात सरकारी नोकरदार असणारा कोणी नसावा, ट्रॅक्टर किंवा चारचाकी वाहन नसावं. त्यानंतर तुमचं बँक खाते खाते डी बी टी सिस्टीममध्ये जोडलेलं असावं, म्हणजेच आधार सीडिंग तुमचं झालेलं असावं. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. बँक खाते आणि आधार कार्ड डी बी टी सिस्टीममध्ये जोडलेले लिंक असणं आवश्यक आहे आणि हप्ता मिळाला नसेल तर लॉग इन करून स्टेटस तपासा. अडचण मिळाल्या असल्यास जवळच्या महिला सेवा केंद्र किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे. आणि त्यानंतर लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खूप उपयोगी आहे. या योजनेमुळे महिलांना नियमित पैसे मिळतात आणि त्यांना स्वतःचे निर्णय घेता येतात. जर तुम्ही अजूनही या योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करा आणि दहावा हप्ता स तुमच्या खात्यात आला का ते वेळोवेळी तपासत राहा. योग्य माहिती आणि कागदपत्राचा याचा लाभ नक्की घ्या. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. आणि ज्या महिलांना हप लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही त्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे आणि त्यासाठी काय कर्तृत्व करावं लागते आणि त्यांना वेबसाईट कुठल्या आहे ते तुम्हाला इथं दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लॉग इन कसं करायचं ते मी थोडक्यात सांगतो. तर तुम्हाला या लिंकला क्लिक करायचं आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पुढील डॅशबोर्ड ओपन होईल. आता सध्या सर्व्हर एरर असल्यामुळे चालत नाही. त्यानंतर इथं लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि पुढील पर्यायावरती क्लिक करून ओपन करायचं आहे आणि त्याचं स्टेटस तुम्हाला इथं पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण इथं थांबूया. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून जर काय माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.